हे असले धंदे बंद करा. शिवरायांचा अपमान नाही सहन करणार आम्ही. हे वाघनखे खोटे घेऊन फसवे महाराजांचा अपमान करतायत, महाराष्ट्राचा अपमान करतायत. हा भाजपचा एक नवीन फंडा नाही, हा जुनाच फंडा वर्षानुवर्ष सुरू आहे. खरं तर महाराष्ट्रात अनेक मोठमोठे प्रश्न आहेत. बेरोजगारीसारखा प्रश्न आहे, विकासाचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातले उद्योगधंदे गुजरातला गेले तो प्रश्न आहे. अनेक प्रश्न प्रलंबित आहेत की महाराष्ट्रातले आपली पिछेहाट होत चाललेली आहे. तिकडे कुणाचं लक्ष नाही आहे, परंतु नामदार सुधीर मुनगंटीवार हे वाघनखे खोटे घेऊन फसवे महाराजांचा अपमान करतायत, महाराष्ट्राचा अपमान करतायत. हा भाजपचा एक नवीन फंडा नाही, हा जुनाच फंडा वर्षानुवर्ष सुरू आहे की लोकांना फसवायचं, लक्ष विचलित करायचं आणि निवडणुकीसमोर जायचं. परंतु मुनगंटीवार साहेब, तुम्ही एक लक्षात ठेवा, ह्या फसवेगिरीनं तुम्ही तुमच्या मतदारसंघात पडलेलात, तुम्ही हारलेलात. भाजपने हे आता आपले धंदे बंद करावेत. लोकांना फसवता न फसवता विकासावर बोला, बेरोजगारीवर बोला, लोकांना काही गरिबी हटवण्यासंदर्भात बोला, पण त्यावर काय न बोलता वेगळ्या मार्गाने लक्ष विचलित करण्याचे जे काम चाललेलं आहे तेव्हा नाही, महाराष्ट्र फसणार नाही तुम्हाला. महाराष्ट्र या विधानसभेला 100% तुम्हाला घरी बसवायला राहणार नाही. हे असले धंदे बंद करा. शिवरायांचा अपमान नाही सहन करणार आम्ही. आणि जर तुम्ही चुकून जर कोल्हापुरात वाघनखे, खोटी वाघनखे आणण्याचा प्रयत्न केलात तर तुमचा आमचा मोठा संघर्ष होईल. हे बाकी सगळ्या भाजप सरकारने लक्षात ठेवलं पाहिजे. होय, मान्य आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा मान सन्मान राहिला पाहिजे, त्यांच्या साहित्य मान सन्मान राहिला पाहिजे, पण खोटं अजिबात चालणार नाही. भाजपने लक्षात ठेवलं पाहिजे.